नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं क्रिएटर मराठी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेसाठी काही महिलांचे फॉर्म रिजेक्ट झाले आहेत, तर काही महिलांचे फॉर्म हे अजूनही पेंडिंगमध्ये आहेत आणि काही महिलांचे फॉर्म हे रिव्ह्यूमध्ये पडलेले आहेत. मित्रांनो, यामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्या महिलांचे फॉर्म अप्रूव्ह झाले आहेत त्या महिलांसाठी खूप महत्त्वाची अपडेट आहे. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. ज्या महिलांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेसाठी जे बँक पासबुक दिलेलं आहे, नक्की याच बँक खात्यात हे पैसे येणार आहेत का, तुम्ही हे चेक करू शकता तुमच्या मोबाईलवर. मित्रांनो, चेक कसं करायचं व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, तुम्हाला सर्वात पहिले काय करायचं आहे, गुगलवर जाऊन माय आधार असं सर्च करायचं आहे. माय आधार सर्च केल्याच्या नंतर तुम्हाला पहिली वेबसाईट दिसेल, त्यावरती क्लिक करायचं आहे. तुमच्या समोर असं पेज ओपन होईल. त्यानंतर तुम्हाला अपडेट आधार, गेट आधार, नंतर आधार सर्व्हिसेस, यामध्ये तुम्हाला आधार सर्व्हिसेसवर क्लिक करायचं आहे. यामध्ये मित्रांनो तुम्हाला आधार लिंकिंग स्टेटस, आधार लिंकिंग स्टेटस हे असे दोन ऑप्शन दिसणार आहेत. तर त्यामधील तुम्हाला बँक सीडिंग स्टेटस यावरती क्लिक करायचं आहे. मित्रांनो, हे पेज ओपन झाल्याच्या नंतर तुम्हाला खाली स्क्रोल करायचं आहे. नंतर तुम्हाला इथे दिसेल बँक सीडिंग स्टेटस, यावरती क्लिक करायचं आहे. मित्रांनो, येथे आधार नंबर एंटर केल्याच्या नंतर तुम्हाला इथे एंटर कॅप्चा करायचा आहे. तुम्हाला जसा कॅप्चा दिलेला आहे तसाच कॅप्चा त्यामध्ये एंटर करायचा आहे. नंतर मित्रांनो, आधारला जे मोबाईल नंबर लिंक आहे त्यावरती OTP जाणार आहे. जर आधारला मोबाईल नंबर लिंक नसेल तर यावरती OTP जाणार नाही आणि तुम्हाला बँक सीडिंग स्टेटसही दिसणार नाही. यामध्ये असं लोडिंग झाल्याच्या नंतर यामध्ये या कोपऱ्यात बघा मित्रांनो, तुमचं आधार कार्ड फेस होऊन जाईल. नंतर खाली घेत मित्रांनो, यावरती तुम्हाला खूप सारे ऑप्शन दिसतील. यामधील तुम्हाला काय करायचं आहे, बँक सीडिंग स्टेटस, यामध्ये बघा बँक सीडिंग स्टेटसवर क्लिक केल्याच्या नंतर येथे बघा your Aadhaar bank mapping has been done. यामध्ये तुम्हाला मित्रांनो तुमच्या आधारचे शेवटचे 4 डिजिट दिसणार आहेत. त्यानंतर तुमच्या आधारला कोणती बँक लिंक आहे यामध्ये तुम्हाला दिसून जाईल. नंतर यामध्ये बँक सीडिंग स्टेटस दिसत आहे मित्रांनो, तर यामध्ये ऍक्टिव्ह आहे. तर इथे जर तुम्हाला इनॲक्टिव्ह शो होत असेल किंवा तुमच्या आधार कार्डला जर इथे बँक इनॲक्टिव्ह दिसत असेल तर ते ऍक्टिव्ह करून घ्या. पैसे कधीही आधार लिंकवरच येत असतात. लास्ट अपडेट डेट यामध्ये दाखवत आहे की हे अपडेट 12/4/2022 ला आधारला बँक लिंक केलेली आहे. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक नक्की करा आणि शेअर नक्की.